अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की आपल्या जीवनाची आयुष्यभर आपल्याला कोण सोबत करतं किंवा आपल्या अडीअडचणीच्या काळात, दुःखाच्या काळात, सुखाच्या काळात आपल्याबरोबर कोण असतं कायम. तर आपल्याबरोबर असतात आपले स्वामी महाराज किंवा तुम्ही ज्या देवतेला मानता ती देवता असते. सगळे देव तिथून सेमच, सगळे एकच येतं, फक्त ज्याची त्याची इच्छा, तुमची मांडण्याची जी पद्धत आहे. कोणाला लक्ष्मी माता आवडते, कोणाला भोलेनाथ आवडतात, कोणाला कृष्णाची सेवा करतात, जे जे त्याची इच्छानुसार जे ते करतं. पण सांगू का, आयुष्यामध्ये आपण कधीच एकटे नसतो. आपल्याबरोबर अखंड आपले स्वामी महाराज असतात. आपल्या सुखाच्या काळात, दुःखाच्या काळात ते आपले कधीच कधीच हात सोडत, आपली साथ सोडत नाहीत, आपला हात सोडत नाहीत. आपल्यावर जेव्हा खूप मोठं संकट येणार असतं ना, तेव्हा आपल्याकडं उगाच छोटासा दगड फेकला जातो, बाकीचा मोठा पर्वता एवढा डोंगर किंवा एवढा मोठा दगड स्वामी महाराजांच्या हातात असतो. फक्त आपल्याला त्याची जाणीव नसते. ती जाणीव व्हायला पण आपल्याला म्हणजे नाही का खूप सेवाभाव पाहिजे, आपल्याला त्यांच्याबद्दल प्रेम पाहिजे, आपुलकी पाहिजे किंवा त्यांना समजून घ्यायची आपली थोडीशी तरी पात्रता पाहिजे. तर हे आहेत की स्वामी अखंड आपल्याबरोबर आहेत. तर असंच एक एक दादा होते, ते म्हणायचे की नाही का स्वामींना सारखं स्वामी महाराज म्हणजे का सारखं मलाच का दुःख, मलाच का दुःख. आपण पण म्हणतो की मलाच का स्वामी असं, मला हे पाहिजे होतं तुम्ही नाही दिलं, ते पाहिजे होतं तुम्ही नाही दिलं, नाही का आपण सारखं असं म्हणतो. तर मग स्वामींना त्या भक्ताला घेऊन समुद्रकिनाऱ्यावर जातात आणि गेल्याच्यानंतर दोघं एकत्र चालतात चालतात आणि तरी त्याचं गाऱ्हाणं चालूच असतं स्वामींना की स्वामी तुम्ही मला एकट्याला सोडता, मलाच त्रास असतो, मीच दुःखात म्हणजे नाही का माझ्या सोबती तुम्ही नसता, मला एकट्याला सगळ्या गोष्टी बघावं लागतात, असं त्याचं चाललेलं असतं गाऱ्हाणं गाणं स्वामींना. मग ह्या असं झाल्याच्यानंतर मग स्वामी मग येतात. येताना बघतो तर समुद्र वाळूमध्ये ना फक्त दोनच पावलं उमटलेली दिसतात. चार पावलं पाहिजे असतात ना, तिथं दोनच पावलं उमटलेली दिसतात. मग तो स्वामींना म्हणतो, बघा स्वामी आत्ता पण मी एकटाच चालतोय म्हणे, एवढ्या वाळवंटात एवढे माझे पाय भासतात आहे, तुम्ही कुठं माझ्याबरोबर आहे म्हणे. तर स्वामी म्हणतात, अरे ते पाय आहेत ना ते माझे आहेत, मी तुला उचलून घेतलं आहे बाळा म्हणे, तुला एवढी एवढी उष्णता आणि एवढं तापमान तुला सहन होणार आहे का म्हणे. तर म्हणे तुझ्या दुःखाच्या काळात जे दोन पावलं दिसतात ना ते माझे असतात म्हणे, तुझे नसतात, तुला मी कडेवर उचलून घेतलेलं असतं. त्यामुळं ना स्वामी आयुष्यात आपल्या कोणीही जरी सोबती नसलं ना तरी घाबरायचं नाही, खचायचं नाही, आपला धीर सोडायचा नाही.
किती संकट येऊ द्या, किती प्रॉब्लेम येऊ द्या, किती अडीअडचणी येऊ द्या, का तरी एक लक्षात ठेवायचं, आपल्याबरोबर ह्या जगातली कुठली नाती असोत नसोत, फक्त आपलं स्वामी महाराज आपल्याबरोबर आहेत. आणि त्यांच्यावरचा विश्वास ना म्हणजे कधी डगमगू द्यायचा नाही आणि ते आपली साथ कधीच सोडत नाहीत. भले संकट येऊ देत, पण त्या संकटातून ना आपल्याला ते सुखरूप बाहेर काढतात. अगं थोडासा त्रास होतो, जास्त होत नाही. किंवा आपलं थोडंसं जिथे खूप मोठं नुकसान होणार असतं ना तिथं स्वामी आपलं उगं थोडंसं नुकसान म्हणजे ते तुमच्या कर्मानुसार तेवढं भेटलेलं असतं, तेवढं तुम्हाला सहन करावं लागतं. पण अगदी नाही का खूप मोठं लागण्यापेक्षा थोडं खर्चटून तुम्ही त्याच्यातून बाहेर पडता. किंवा नाही का तुमचं लाखोचं नुकसान होणार असेल तर तिथं 1000 रुपयाचं नुकसान होतं, तर आपल्याला ते पण खूप वाटतं. पण त्याच्या मागं पण आपले आपले कर्म असतात, आपली नीतिमत्ता असते, आपल्या बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यामुळे ते आपल्याला भोगावं लागतं. त्यामुळे हमेशा लक्षात ठेवायचं, कधी खचून जायचं नाही, किती अडचणी. आता जे व्हिडिओ बघत असतील ना सगळ्यांना काही ना काही प्रॉब्लेम म्हणजे आहेतच हो. सगळ्या कुठलाच असा ह्या जगात सुखी माणूस नाही आहे की त्याला काहीच प्रॉब्लेम नाही, किंवा कुठलाही एखादा माणूस नाही की त्याला खरंच खूप म्हणजे प्रॉब्लेमच नाही, अडीअडचणी नाही, असं जगात कुठंच माणूस शोधून सापडत नाही. तर त्यामुळं ना आहे ह्या परिस्थितीला आपण तोंड द्यायचं. स्वामी म्हणजे आपली ताकद आहेत. आपण श्री स्वामी समर्थ म्हणलं की आपल्याकडं बळ बळ येतं. आणि सांगू तुम्हाला अक्षरशः लास्टच्या क्षणी सुद्धा स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. फक्त आपल्याला तो मार्ग ओळखता आला पाहिजे, आपल्याला त्याच्यावर विश्वास पाहिजे, आपली नीतिमत्ता साफ साफ पाहिजे, आपली भक्ती पवित्र पाहिजे, आपलं मन शुद्ध पाहिजे. स्वामींना अजून काही लागत नाही. तुमच्याकडे ह्या गोष्टी असतील आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करत असाल ना, तुम्हाला जगातल्या कुठल्याच गोष्टीची गरज नाही, कुठल्या वस्तूंची गरज नाही आणि कुठल्या स्वामींना कशाचीच गरज नाही हो तुमच्या. नाही काय हेच आणा तेच आणा, कशाची गरज नाही. तुमचं सगळं सगळं तुमच्याकडंच आहे स्वतःकडं. स्वामींची सेवा करणाऱ्या गोष्टी कुठलं, तुमचं नीतिमत्ता साफ असणं, तुमचं मन पवित्र असणं, मन शुद्ध असणं, कुणाबद्दल तुमच्या मनात वाईट विचार नसेल किंवा त्याचं वाटोळ होऊ दे असं तुमच्या तोंडातून कधी निघलं नाही पाहिजे, कुणाचं वाईट तुमच्या तोंडातून शब्द निघले नाहीत पाहिजे. ह्या गोष्टी तुमच्याकडे पाहिजेत. ह्या गोष्टी जर तुमच्याकडे असतील आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करत असाल ना, सगळ्यात मोठी सेवा ही. तुम्ही कुठल्या गोष्टीच्या तुमचे कर्म करत राहा, तुम्ही जे काम करताय त्या कामामध्ये तुम्ही स्वामींना थोडासा वेळ द्या आणि त्याच्यातून हे करा. आणि तुमच्या वागण्यामध्ये आचरणामध्ये दिसलं पाहिजे की तुम्ही स्वामी भक्त. नुसतं तुम्ही म्हणणार की मी करतो मी करतो आणि तुमचं वागणं तर म्हणजे नाही का अक्षरशः चुकीच्या मार्गाने सगळ्या गोष्टी करता, तर नाही ना, हे असं नाही जमत. मग कसं स्वामी तरी तुमच्या इच्छा पूर्ण करतील ना. त्यामुळे तुमचं वागणं पहिलं व्यवस्थित पाहिजे. सगळ्यांचं जेवढे आपण आहोत त्यांचं लगेच नाही बदल होत, कुठल्याच माणसाच्या स्वभावात लगेच बदल होत नाही. पण हा हळूहळू जर तुम्ही प्रयत्न केला ना, आज आपण समजा 4-5 चुका केल्यात ना, उद्या 2-3च करायच्या, परवा 2च करायच्या, तेरवा 1च करायचे, असं तुम्ही थोडं थोडं बदलत जायचं. आणि सांगू का, सगळ्यात म्हणजे ना माणसांच्या मनाला लागन किंवा त्याचं मन दुखन असं आपण कधीच नाही वागलं पाहिजे. का तर प्रत्येक माणसाच्या आत्म्यामध्ये परमात्म्याचा वास असतो.
त्यामुळे आपण त्या माणसाचा आत्मा जर दुखवला ना तर आपल्याला पण मग त्या गोष्टीचं सुद्धा आपल्याला म्हणजे भोगावं लागतं. एखाद्याला तुम्ही रडवलं, हे केलं आणि खरंच तो पुढचा माणूस बरोबर आहे तरी पण आपण चुकीचं त्याच्याशी वागलो, तर ह्या गोष्टींचं पण आहे. स्वामींना काही नको आहे तुमच्याकडून, काहीच नको आहे, फक्त एवढ्या गोष्टी पाहिजेत आणि त्यांचं नामस्मरण पाहिजे, त्यांचा कधीच विसर नाही पडला पाहिजे. आनंदाच्या क्षणीसुद्धा तुम्ही स्वामींना आधी म्हटलं पाहिजे, स्वामी हे जे आनंदाचे माझ्या आयुष्यात क्षण आलेत ना ते फक्त तुमच्यामुळे आलेत, तुमच्या कृपेने आलेत. आणि दुःखात पण म्हणायचं की स्वामी हे माझं कर्म आहे, पण हा ठीक आहे मी भोगतोय, पण मला ह्याचा जास्त त्रास होऊ देऊ नका, तुमच्या पद्धतीने तुम्ही मला ह्याच्यातून बाहेर मार्ग काढा किंवा मला ह्याच्यातून बाहेर पडण्यास तुम्ही मला हात द्या. बघा स्वामी तुमच्या हाकेला धावून येतात कधीच ते. अहो आपण म्हणतो नाही का स्वामी महाराज रागवतात किंवा काही काही नाहीत रागवत स्वामी, माहिती का? असं कधी स्वामी रागवलेत? स्वामी जर रागवले ना, चांगले चांगल्या मोठ्या मोठे लोक म्हणजे नाही का खूप सेवा करणारे लोक घाबरतात. आपण तर लय तुच्छ प्राणी आहेत. स्वामी आपल्यावर कधी रागवू शकत नाहीत, आपण त्यांचं बाळ आहे, कशाला रागवतील ते आपल्यावरती. हा पण आपण चुकीच्या मार्गाने जर चाललो असेल तर आपल्याला ते वाईट मार्गावरून चांगल्या मार्गावर आणण्यासाठी नक्कीच काही ना काही चमत्कार करतात किंवा आपल्याला धडा शिकवतात. मग ते आपले आईवडील पण आपल्याला लहान होतो तेव्हा आपल्याला चुकीच्या मार्गाने जाताना आपण धपाटे पण खाल्लेत त्यांचे, गुरुजींचा मार खाला आहे शाळेमध्ये, आपण चुकीचं वागलो, भांडणं केली, हे केलं, म्हणजे वाईट बोललो तोंडातून किंवा कुणाचं नुकसान केलं तेव्हा पण केलं. मग आता मोठं झालो आहे, आपल्याला आईवडील नाही बोलू शकत किंवा आता ऐकत पण नाहीत मुलं किंवा गुरुजी लोक आयुष्यात राहिले नाहीत. मग आपल्या आयुष्यात आता कोण आहेत? स्वामी महाराज आहेत, आपले गुरु आहेत, आपले आपले सर्वस्व आहेत ते. मग आपण चुकीच्या मार्गाने जर जाणार असेल तर ते आपल्याला देणारच ना, फटके देणार, चमत्कार काहीतरी आपल्याला थोडंसं तरी त्रास देणार ते आपण, जेणेकरून त्याच्यातून आपल्याला ते समजावं की आपण वाईट मार्गात आहे किंवा वाईट संगतीत आहे, त्याच्यातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी ते आपल्याला त्याच्यातून पण आपलं चांगलं असतं. आपल्याला काहीतरी धडा शिकवण्यासाठी आपल्या आयुष्यात काही काही वाईट प्रसंग येतात, त्याच्यातून पण तुम्ही शिकू शकता. तर आयुष्यात कधी कोणी सोबती असो न किंवा नसो, असं एकटं कधीच समजायचं नाही. असं समजायचं स्वामी महाराज माझ्याबरोबर आहेत आणि त्यांच्यापेक्षा चांगला आयुष्यात सोबती कोणीही असू शकत नाही. का तर ना ते आपण त्यांच्याशी सगळं मनमोकळेपणाने बोलू शकतो आणि सोल्युशन ते काढतात. आणि आपण समजा आपल्या मनातलं दुसऱ्याला जर प्रॉब्लेम सांगत बसलो ना, ते चार चौघात करतात, सोल्युशन तर निघत नाही. आपण म्हणजे नाही का आपल्याबद्दल हसण्याचा विषय निर्माण होतो. त्यामुळे स्वामींपेक्षा चांगला सोबती ह्या आयुष्यात कधीच कोणच असू शकत नाही. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.